निमित्त लागतं रडाय, त्याला माहितीये मम्मीने नाही घेतलं की लगेच दीदी येते आपल्याला घ्यायला. तर आता मी पनीर करण्यासाठी बघा इथं सामान घेतलंय. पनीरचा मसाला आणा एक पुढं आणखीन.
पनीरचा मसाला अजून दुसरं काय साबण तेल तेल काय संपलंय काय?
काय नाही, हे थोडाच मसाला आहे हाय सगळं. तर इथं सगळं पनीर चिरून घेतलंय आणि टोमॅटो पण चिरून घेतलं.
मामी चालू.
दोन तर टोमॅटो घेतलं चिरून, लसूण पण घेतलं सोलून, कोथिंबीर थोडीच आहे, थोडी कोथिंबीर, अद्रक चिरायचंय. दुर्गा चाकू काय सोडत नव्हती, सगळं अर्धवट या. आणि इथं कांदा टाकलाय भाजाय, चार पाच कांदा चिरल्यात, छोटं छोटं होतं त्याच्यामुळे भरपूर कांदा चिरायला लागलं बघा. कांदा भाजाय टाकलाय आणि टोमॅटो पण आपल्याला थोडं वाफलून घ्यायचंय. तर चला सगळं सामान आता मी मिक्स करून बारीक करून घेते बघा. पनीर आणाय गेला तर आणखीन कांदा तेलामध्ये मी भाजून घेतलाय आणि इथं टोमॅटो पण वापरण्यासाठी टाकलंय तेलामध्येच बघा. तर चला आता सगळं आपण सामान बारीक करून घेऊया आणि इथं पनीर पण तळून घ्यायचंय आपल्याला. सर मागा हाताला भाजल, सर सर लवकर मागो, काय गरज आहे का? सर सर हा खायचं ते खायचं. तर आता इथं मी तेल तापण्यासाठी ठेवलंय आणि सगळा मसाला पण बारीक करून घेतलं, सगळं एकत्र टाकलं. दुर्गाला येडाने करत होती. पनीर मसाला घेतलाय आणि काळं तिखट थोडं तिखट होण्यासाठी हळद घ्यायची आणि मीठ. आणि तेल त्याला चांगलं तापलंय, आपण सगळं मसाले टाकून घेऊया. आणि ह्यांनी मागणं पनीर आणलेलं सगळं भरपूर होता, पाण्यामध्ये टाकलं काहीच होईना, तव्यात टाकलं तर पाणीच झालं. गॅस बंद केला, नीट तळताच येईना. आणि इथं बघा मगाशी तळलेलं पनीर. आता इथं पाहू शकता मी सगळा मसाला तेलामध्ये तळण्यासाठी टाकलाय. तर ह्याला चांगला आता आपण वापरून घेऊया बारीक गॅसवरती आणि झाकून ठेवते, म्हणजे चांगलं परतून निघाल मसाला. बघा मी झाकून ठेवला होता परतण्यासाठी आणि मस्त तेल उतरलंय आणि वास पण भारी सुटली, चांगलं परतलाय मसाला. तर आता मी पनीर टाकून घेते बघा ह्याच्यामध्ये. आता भाजी करून झाली बघा पनीरची, तयार आहे भाजी करून. आणि बघा तरी पण उतरली. आणि ह्यांनी म्हणलं लय घट्ट करू नको, तरी पण मी जरा घट्ट ठेवली बघा. पातळ आवडते त्यांना, त्यांच्यामुळे सगळ्यांनाच पातळ खावं लागते मग. आणि भात पण केलाय, आवरून झाला किचन ओटा सगळा, जेवण करायचंय. काय आजी काय करते आता?
मी चालली आजी दुर्गाला खेळ.
अश्विनी ताई येत नाहीत, मम्मी येतात. अश्विनी ताईंना तिथे ताटलीमध्ये सगळं केलेलं. आता काय झालं ग राधा?
कशाला चावली चावली ह्याला, तिचा दात पडायला लागला.
हाय दुर्गा आ करते मगापासून नाटकं किती करते, रडायला लागली ना दुर्गा लगेच राधो बघा हिला कसे पण मेकअप करते, कशाच्या पण नादी लावते. मी तिला लय खवळते नाही गप बसल्यावर. मग ती राधो बघा बेल्ट लावते तिच्या डोक्याला, नाहीतर तिचे शाळेचे कपडे घालते हिला. तो व्हिडिओ मी आणखी नाही टाकला, तुम्हाला काय बघण्यासाठी काय टाकला नाही. बघा आता ह्याच्यामध्ये मिसळते ते व्हिडिओ, म्हटलं थोडं थोडं कट करून दुर्गाचा व्हिडिओ दाखवा.
हा, ह्याला घाल, ह्याला.
रडायला लागल्यावर कशी शांत करावं लागते बघा हिला.
कुणाला घालणार? कुणाला घालणार? दोघांना पण होय.
पप्पी किती वेळ
घे पप्पी, चल पी घे.
पिपी.
बाबो पी घे. हो <laughs> हो हो. पप्पाचा पाय आहे का जाग्याला सकाळपासून आज?
राग आला की लगेच असं चावतून ती पुन्हा मला दाखव. तो कसं करते दाल पलकी.
दात पलकी हे माझी पिल्लू. जवळ दात कधी पडायचं दुधाचं? आ आ आता शिकायला लागलेत म्हणा मम्मी मला दात. वा टायम आहे आणखीन दात पडायला. चॉकलेट खाऊन किटला आमचं दात पार. हा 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 लागू ना ती कडच कडच लाग ना ते बेल्टच. बयो दुर्गाला दिशा ना अबो ब पिल्लू पिल्लू लय हाय आगाव, नुसतं रडतो या निमित्त लागतं रडाय.
मिनी
त्याला माहितीये मम्मीने नाही घेतलं की लगेच दीदी येते आपल्याला घ्यायला.
राग आला,
अगं ती लागन तार आतली.
राग आला तुला बसा नाही म्हणून.
मम्मी खवळलं की दीदीकडे जायचं, दीदी खवळलं की मम्मीकडे यायचं. <laughs> तिला माहिती लय आरसाडा घेती, तिला सगळं माहित झालंय.
आणि पप्पा पप्पा कुठे गेलो?
पप्पा तर काय जाग्यालाच नाही तर सकाळपासून घ्यायचं कधी हिला.
काय खेळत येडच खेळत बसले.
राधू ती लागून बरं का, तो तिने विस्कटलं ती पांढरा ते विस्कटलं, आतमध्ये तार आहे, तारासारखं आहे.
येड.
हे हे पोरे कळत नाही का तुला? होय ग, नुसतं दात काढते बघू इकडं.
व्हिडिओ चालू त्याच्यामुळे नाही तर खेळायच्या नाद्या मम्मी करते तिच्या धरण ना पण
तर बघा आता सगळा स्वयंपाक झालाय, गॅस पण घासला, मागाशी तावा तावा घासून घेतला. दुर्गा तर खेळत होती मस्तपैकी. सकाळपासून मला गॅस घासायचा होता, पाणी जात होतं सारखं नळाचं, सगळं वरणं घासून घेतलं, एकदम स्वच्छ केलंय. भांडी पण घासल्यात. लेकरांना वरण भात केला, इथं ठेवला कुकरमध्ये भात, कढईमध्ये वरण, टोपल्यात दोन तीन भाकरी आणि सकाळची टोमॅटोची चटणी. तर आता पावणे नऊ झालं. तर काय झालं का राडा घालताय?
इकडं बघू तरी इकडं करते आता नसती त्यात मम्मी ठेवू का वरच.
ह्या ढमाईने दोन तीनच घास खाल्ले, हिला पोट भरून चारावं लागन की नाही तर रात्रीची या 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 कशी राधा या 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 करते. हाय ओम तर काय बाहेरच खेळतोय सारखा.
मी
किती अंधार पडलाय बाहेर.
येडं काटा पण आहे ना इथल्या.